आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कॉपरेटिव्ह सोसायटीच्या गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याप्रकरणी जालन्यात गुन्हा दाखल झाला होता. त्या गुन्ह्याच्या तपासासाठी यापूर्वी ज्ञानराधाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश कुटे आणि संचालक आशिष पाटोदेकर यांना आर्थिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी दोन वेळा जालन्यात आणले होते. त्यांची कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी सांगितलेल्या मालमत्ताही जप्त केल्या होत्या. आता ज्ञानराधाचे उपाध्यक्ष यशवंत वसंतराव कुलकर्णी आणि त्यांचा मुलगा संचालक वैभव यशवंतराव कुलकर्णी या पितापुत्रांना आर्थिक गुन्हे शाखेने पाच सप्टेंबरला जालन्यात चौकशीसाठी आणले आहे. न्यायालयासमोर त्यांना उभे केले असता दिनांक दिनांक आठ पर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडे सुमारे चार हजार एकशे गुंतवणूकदारांनी तक्रारी केल्या आहेत. एकूण या तक्रारींची रक्कम दोनशे अठरा कोटींच्या जवळपास जात आहे. आर्थिक गुन्हा शाखेचे उपाधीक्षक मनोज राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सुरवसे, अंमलदार गोकुळसिंग काटे, अंबादास साबळे, समाधान तेलंगरे, फुलसिंग घुसिंगे, ज्ञानेश्वर मस्के, रवी गायकवाड हे हा तपास करत आहेत.